तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी dnyneshwar Daud. बांधवांनो, आपण आज या ठिकाणी पूर्वा कंपनीचं जे काही मिलांज आहे ते मिलांज आपण आपल्या कपाशी या पिकाला सोडतो आहे ड्रिपद्वारे, म्हणजे ठिबकद्वारे आपण त्या ठिकाणी त्याची ड्रिचिंग करणार आहे. खऱ्या अर्थाने मिलांजबद्दल आपण खरं म्हणजे पहिलं समजून घेऊ. मिलांज म्हणजे यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य आहे की जे पिकाला अत्यंत आवश्यक असतात. मग तुमचं मका असू द्या, तुमचं सोयाबीन असू द्या, तुमचं कापूस असू द्या किंवा तुमची मिरची असू द्या, म्हणजे एकंदरीत कोणतंही जरी पीक जरी असलं तरी मात्र त्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्यांची अत्यंत आवश्यकता आपल्या पिकाला लागत असते <clears throat> किंवा राहत असते. जसं की आपल्या उदाहरणार्थ आपण कापूस लागवड केलेली आहे, त्यांना आपण कापसाला त्या ठिकाणी खत देतो, म्हणजे कापूस या पिकाला मुख्य अन्नद्रव्य, त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य आणि त्याच्यानंतर जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे त्याची अत्यंत आवश्यकता राहत असते. कारण काय होतं <clears throat> की जर आपला कापूस या ठिकाणी पिवळा पडायला लागला किंवा त्यामध्ये आपलं पातं गळायला लागलं किंवा फुलांचं प्रमाण कमी आहे, याचा अर्थ असा आहे की ज्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे घटक असलेले तुम्ही जरी खतं दिलेत, मग तुम्ही 10-26-26 दिलं किंवा मग तुम्ही अजून DAP दिलं असेल किंवा 15-15 दिलं असेल, कोणतंही जरी खत दिलं, परंतु हे जे खत आहेत हे आपलं प्रथम अन्नद्रव्य झालं. परंतु हे सूक्ष्म जे अन्नद्रव्य आहेत, म्हणजे जसं की आपण जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर जसं आपण बाजरीची भाकरी खातो किंवा पोळी खातो, त्याबरोबर एखादी मेथीची भाजी वगैरे असते, परंतु यासोबतच माणसाला एखादा पापड पाहिजे, लोणचं पाहिजे, सलाद असावी. म्हणजे हे जे तुमचं पापड झालं किंवा मग म्हणजे सॅलड जे झालं, म्हणजे कोणत्याही प्रकारचं सॅलड असू द्या बरं का, तर ह्यांची सुद्धा आपल्या शरीरामध्ये जशी आवश्यकता असते तशी पिकामध्ये सुद्धा सूक्ष्म अन्नद्रव्यांची अतिशय आवश्यकता असते. आता आपण फक्त जर सूक्ष्म अन्नद्रव्य जर कपाशी या पिकाला जर दिलं तर ते तग धरणार नाही. म्हणजे कसं की जर तुम्ही फक्त पापडच खाल्ला किंवा लोणचंच खाल्लं किंवा फक्त काकडीच खाल्ली किंवा गाजरच खाल्लं तर त्या ठिकाणी तुम्हाला एनर्जी मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, भाकर. म्हणजे भाकर एक दीड भाकर खाल्ली तरच माणसाची भूक पूर्ण जाते, परंतु त्याबरोबर जे काही कमी आमच्या शरीरामध्ये असतात त्याची कमी भरून काढण्यासाठी जे काही सॅलेड आहे ते भरून काढत असतं. सांगण्याचा उद्देश लक्षात घ्या की आपल्या पिकामध्ये जे काही मुख्य अन्नद्रव्य आहे, दुय्यम अन्नद्रव्य आहे, त्यासोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा अत्यंत आवश्यकता असते आणि तेच सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे हे मिलांज आहे. आता यामध्ये जर आपण घटक बघितले तर आयरन आहे 2%, मॅग्नेशियम आहे 1%, त्यानंतर झिंक की जे 5%, कॉपर 0.50% आणि बोरॉन जे आहे ते 1% आहे. म्हणजे तुमच्या पिकामध्ये जर तुम्ही या सूक्ष्म अन्नद्रव्याला जर त्या ठिकाणी ड्रिपद्वारे जर दिलं तर काय होईल की मुळाद्वारे ते त्या ठिकाणी तुमच्या पिकाला लवकर लागू होईल आणि लागू झाल्यानंतर तुमच्या पिकामध्ये, कापूस पिकामध्ये जो काही पिवळेपणा आहे किंवा मग झाडं त्या ठिकाणी सुकल्यासारखे वाटतात किंवा तजेलेदारपणा जो असतो तो तुमच्या पिकामध्ये दिसत नाही. आणि त्याच्यासाठी आणि जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, जेणेकरून काय होईल की फुलं जेवढ्या प्रमाणात फुलं लागतील, पात्या लागतील तर तेव्हा आमचं उत्पादनामध्ये वाढ होईल, म्हणजे जी काही कैऱ्या आहे किंवा बोंड आहे त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. आणि म्हणून या मिलांची अत्यंत आवश्यकता आहे. आणि विशेष करून जवळपास आता एक 4-5 दिवसापूर्वी खूप पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तग धरून होता, म्हणजे चोहीकडे खूप पाऊस पडत होता. त्यामुळे काय झालं की बऱ्याचशा शेतामध्ये कोणाच्या डाबाच्या जमिनी आहे, कोणाच्या पाबळाच्या आहे, कोणाच्या चिभड जमीन आहे, तर त्या ठिकाणी पाणी साचून राहिल्यामुळे झालं काय की एकदम टॉपच्या कपाशा होत्या एकदम भारी, परंतु पाणी साचल्यामुळे पर्याय नव्हता आणि त्याच्यामुळे त्या कपाशा पिवळ्या पडू लागल्या. आणि म्हणून यासाठी आपण त्या ठिकाणी जर आपली सुद्धा कपाशी जर पिवळी पडत असेल तर निश्चितपणे तुम्ही लवकरात लवकर मायक्रोन्यूट्रन आणा, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य, आणि तुमच्या पिकाला ते तुम्ही देऊ शकता. मग तुम्ही फवारणीच्या माध्यमातून दिले तरी चालेल, तुम्ही ड्रिपच्या माध्यमातून दिलं तरी चालेल, परंतु या ठिकाणी मात्र आता मी ड्रिपच्या माध्यमातून हे मिलांज देणार आहे. अत्यंत चांगल्या प्रकारचं हे मिलांज आहे, सर्व शेतकरी याचा वापर करत असतात. मीही या ठिकाणी आज वापरतोय. तर चला, कोणत्याही प्रकारचा आता वेळ लावून आपल्याला वेळ लावायचा नाही, कारण काय होईल की जर लाईट जर गेली तर मग आपलं त्या ठिकाणी हे मिलांज सोडणं होणार नाही. त्यामुळे लगेच आपण आता हे मिलांज या हे डाला आहे, हा पंप आहे, यामध्ये लगेच आपण टाकून घेऊ. आणि त्यासोबत मित्रांनो हे त्यासोबत एक मी प्रोडक्ट वापरणार आहे, ते म्हणजे ॲमवे कंपनीचं ॲप्स IT, म्हणजे ॲप्स 80, म्हणजे यामध्ये हे जर आपण त्या ठिकाणी वापरलं जवळपास 200 ml आपण एका एकरासाठी वापरू शकतो. हे जर आपण वापरलं तर त्या ठिकाणी हे काय करतं की तुम्ही समजा 12 61 देतात किंवा मग उदाहरणार्थ आता आपण हेच देणार आहे आज काय मिलांज देणार आहे कपाशीला, तर त्या ठिकाणी हे मिलांज पूर्ण अपटेक करण्याचं काम हे ॲप्स IT करत असतं. आता याच्यावरती तुम्हाला मी सविस्तर एका व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे की याचं कार्य काय असणार आहे, हे कशा पद्धतीनं तुमच्या कपाशीमध्ये किंवा तुमच्या पिकामध्ये मातीमध्ये हे कार्य करत असतं. तर याचा व्हिडिओ आपण नंतर बघू. त्यासाठी आपण आज मात्र जे काही मिलांज आहे ते सोडून घेऊ. तर लगेच आपण आता याला याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण याला पटकन या ठिकाणी मिक्स करून घेणार आहोत पाण्यामध्ये. या ठिकाणी आपण पाणी टाकलेलं आहे, यामध्ये बघू शकता.
त्याला ज्यावेळेस आपण या नाल्यामध्ये पाणी आणि पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण मिलांज टाकतो त्यावेळेस मात्र याला चांगलं ढवळून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की ते एकजीव होईल आणि आपल्या ड्रिपद्वारे ते सहज आपल्या पिकांना मिळू शकेल. साधारणतः 2 किलो मिलांज आहे आणि हे 2 किलो मिलांज तुम्ही एका एकराच्या प्लॉटसाठी सोडू शकता. यासोबत तुम्ही एखादा 12-61 किंवा मग तुमच्या अवस्थेनुसार पिकाच्या ते जरी सोडलं तरी मात्र खूप छान आहे. आपण याला जे काही यामध्ये खडे राहत असतात ते खडे त्या ठिकाणी म्हणजे खडे नाही तर ते काही ढेकळासारखं मध्ये असतं, त्यांच्यामध्ये त्याचे असतात, त्यामुळे याला बारीक करून घ्यायचं, जेणेकरून हे आपल्या जे पंपामध्ये जे ते पंपामध्ये अडकणार नाही. तर आपलं राहिलं आता हे यासोबत आता हे एकजीव झालेलं आहेत. यामध्ये हे जे काही <clears throat> अपसांश आहे ते अपसांश आपण टाकून घेऊ. तर बांधवांनो, आपण हे मिलांज अर्थात मायक्रो न्यूटन म्हणजेच सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्या कापूस पिकाला सोडलेला आहे. एकंदरीतच मी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुम्ही निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आपलं पिक पाणी हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळत राहील. धन्यवाद.